आज बनवली मी एकदम छान आणि एकदम चटपटीत लागणारी चायनिज खिचडी. तुम्ही बघू शकता किती छान दिसते आहे. त्याच्यामध्ये टाकल्यावरून मस्त मंचुरियन बॉल, हे बघा तुम्ही बघू शकता खिचडीला कलरही एकदम सुरेख आलेला आहे आणि खायलाही एकदम चविष्ट लागते. ही काहीतरी नवीन तीस तीस खिचडी खाऊन खाऊन आपण एकदम बोर होऊन जातो, त्याच्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. हे बघा, चायनिज खिचडीसाठी मी इथं मी इथं दोन वाट्या तांदूळ आणि साधारण सपाट वाटी डाळ ही घेऊन घेतलेली आहे. आता आपण डाळ तांदूळ चांगलं मिक्स करून घेऊ आणि स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेऊ. डाळ तांदूळ हे आपले धुवून झालेले आहेत, त्यांना आता अर्धा तास भिजू देऊ आपण. हे बघा, अर्धा तास भिजवायला ठेवते मी त्यांना. आता तांदूळ हे आपले भिजतायत तोपर्यंत आपण खिचडीसाठी लागणारे कांदा, लसूण, टोमॅटो मस्त कट करून घेऊ. इथं मी चायनिज खिचडीसाठी मस्त लांब लांब कुडा एक कांदा मोठा, मस्त पत्ताकोबी, शिमला मिरची, टोमॅटो आणि अद्रक लसणाचं पेस्ट हे तयार करून घेतलेलं आहे. हे बघा तुम्ही बघू शकता, मस्त भाजीपाले मी हे कट करून घेतलेले आहेत. चला आपण आता खिचडी करायला सुरुवात करू. मी खिचडीसाठी व्हेजिटेबल हे मस्त छान कट करून घेतलेले आहेत. चायनिज खिचडी म्हटली म्हणजे मंचुरियन बॉल तर हवेतच तिच्यामध्ये. हे बघा, मंचुरियन बॉलसाठी मी एक छोटा गड्डा हा छानपैकी किसून घेतलेला आहे. आता त्याच्यात टाकते मी थोडीशी शिमला मिरची आणि आलं लसणाचं पेस्ट. आलं लसणाचं पेस्ट टाकल्यानंतर त्याच्यामध्ये टाकते मी लगेचच कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवरनंतर त्याच्यामध्ये टाकते मी एक चमचा तांदळाचं पीठ, कुरकुरीत टेस्ट येण्यासाठी. हे बघा, तांदळाचं पीठ टाकल्यानंतर लगेच टाकले मी त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट, थोडंसं लाल तिखट मी टाकून घेतलेलं आहे. आता लाल तिखट टाकल्यानंतर लगेचच टाकते मी चवीपुरता नमक. चवीपुरता नमक हे टाकून घेते मी. आपल्या बॉलला, मंचुरियन बॉलला कलर छान येण्यासाठी त्याच्यामध्ये टाकला मी एक चमचा टिक्का मसाला. कलरही छान येतो आणि टेस्टही एकदम चटपटीत लागते, त्याच्यासाठी मी साधारण इथे एक चमचा टिक्का मसाला ॲड केला. आता चला या मिश्रणला चांगलं मिक्स करून घेऊ आपण. हे बघा, छानपैकी गोळा मी तयार घे करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी या गोळ्याला फ्रीजमध्ये ठेवून देते, कारण की आता मी आधी खिचडी करते मस्त चायनीज. हा गोळा जर वरती राहू दिला तर हा पातळ होऊन जाईल, त्याच्यासाठी मी याला फ्रीजमध्ये ठेवते मुरवायला छान.
गोळा मी फ्रीजमध्ये ठेवून घेतलेला आहे. आता इथं खिचडी करण्यासाठी मी कुकर ठेवला आणि कुकरमध्ये टाकलं मी तीन पळे तेल. तेल हे छानपैकी तपू देते. तेल हे आपलं छान तापलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकलं मी एक चमचा जिरं. जिऱ्याला पण छान तडतड तडतडलं आहे. लगेचच टाकला मी त्याच्यामध्ये कांदा. कांद्याला आपण सोनेरी रंग येईपर्यंत मस्त परतून घेऊ. कांदा हा थोडासा परतला गेलेला आहे. त्याच्यामध्येच टाकते मी लगेच पत्ताकोबी. पत्ताकोबीला बी छान मस्त परतून घेऊ. दोन मिनटं पत्ताकोबीला परतून घेऊ. पत्ताकोबी ही छान तेलामध्ये परतली गेलेली आहे. त्याच्यामध्ये लगेचच टाकली मी शिमला मिरची. शिमला मिरचीलाही छान आपण परतून घेऊ. आपली शिमला मिरची छान परतवली गेली. लगेचच टाकलं मी त्याच्यात अद्रक लसणाचं पेस्ट. त्याला आपण दोन मिनटं छान फ्राय करून घेऊ. अद्रक लसणानंतर लगेचच टाकलं मी त्याच्यात टोमॅटो. टोमॅटोलाही छान शिजून घेऊ. टोमॅटो टाकल्यानंतर लगेचच टाकते मी त्याच्यामध्ये नमक. एक चमची नमक हे मी टाकून घेतलेलं आहे. आता टोमॅटोला थोडंसं शिजून घेऊ, जास्त नाही शिजवायचे. आपला टोमॅटो हे छान शिजलेला आहे. त्याच्यामध्ये लगेचच टाकते मी red chilli sauce. Red chilli sauce मी साधारण दोन चमचे टाकून घेतलेला आहे. रेड चिल्ली सॉस नंतर लगेचच टाकलं मी त्याच्यामध्ये दोन चमचे सोया सॉस. हे बघा, तुम्ही बघू शकता दोन चमचे सोया सॉस मी टाकून घेतलेला. सॉसही आपण छान परतून घेऊ. सोया सॉस नंतर मी एक चमचा इथं टोमॅटो सॉस घातलेला आहे. हे बघा, इथं सॉस मी छान परतून घेतलेले आहे. इथं घेतलेला आहे मी मस्त मंचुरियन मसाला, फ्राईड राईस मसाला आणि लाल तिखट. घरगुती कोणताही मसाला यूज केलेला नाही आहे मी. लगेचच टाकलं मी त्याच्यामध्ये मस्त मसाले. मसाल्यांना पण आपण दोन मिनटं छान परतून घेऊ. गॅसचा फ्लेम हा मीडियमच राहू द्यायचा आहे आणि शक्यतो नमक हे याच्यामध्ये कमीच टाकायचं आहे, कारण सॉसमध्ये ऑलरेडी नमक राहतं आणि मसाल्यांमध्ये पण नमक राहतं, त्याच्यामुळे मीठ हे बघूनच घालायचं आहे. आपले मसाले हे छान परतवले गेलेले आहेत. वासही एकदम छान सुटलेला आहे. हे बघा, कलरही किती सुरेख आलेला आहे. आता लगेचच टाकते मी त्याच्यामध्ये चार ग्लास पाणी. लगेचच टाकलं मी त्याच्यामध्ये चार ग्लास पाणी.
मी इथं चार ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. पाण्याला आता छान उकडी येऊ देते आणि आपले तांदूळही छान भिजलेले आहेत. डाळ तांदूळ तुम्ही बघू शकता, मी पाणी काढून घेतलं आहे डाळ तांदूळचं. हे बघा, आपल्या खिचडीच्या पाण्याला छान उकडी आलेली आहे. दहा पंधरा मिनटं हे पाणी उकडू दिलं मी. आता त्याच्यातच टाकते मी तांदूळ. आता त्याच्यातच टाकते मी डाळ आणि तांदूळ. हे बघा, डाळ तांदूळ मी छानपैकी टाकून घेतलेले आहेत. आता छानपैकी मस्त मिक्स करून घेऊ. मी याच्यामध्ये हळदही टाकली नाही आहे आणि खायचा घरचा जो आपण मसाला राहतो तो पण टाकलेला नाही आहे, कारण ही चायनिज खिचडी असल्यामुळे ओरिजिनल स्वाद तसा यायला पाहिजे, त्याच्यासाठी मी दुसरेच मसाले ॲड केलेले आहेत. आता मी कुकरचं झाकण करते बंद आणि मस्त दोन शिट्ट्या काढून घेऊ मीडियम गॅसवर. इथं मी खिचडी एका साईडला मस्त लावून घेतली चायनीज, तोपर्यंत तिथे मी मस्त मंचुरियन बॉल हे रेडी करून घेतले. बघा, तुम्ही बघू शकता गोल गोल. आणि लगेचच एका साईडला तेलही तापवायला ठेवून दिलेलं आहे. तेल आपलं छानपैकी तापलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी हळूवार एक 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 गोडे सोडते. तेलात मी मस्त छान दहा बारा गोडे सोडून घेतलेले आहेत. त्यांना आता छानपैकी मस्त डीप फ्राय करून घेऊ. एकदम क्रिस्पी होईपर्यंत त्यांना तळून घेऊ. आपले मंचुरियनचे गोळे छान तळले जात आहेत. गॅस मी हा मीडियमच ठेवलेला आहे. मीडियम गॅसवर आपण छान मस्त तळून घेऊ त्यांना, जेणेकरून गॅस याच्यासाठी मीडियम ठेवायचा की ते आतपर्यंत तळाय तळले जायला पाहिजे. गोळे हे आपले छानपैकी तळले गेलेले आहेत, तुम्ही बघू शकता. साधारण मला हे मंचुरियन गोळे तळायला पंधरा ते वीस मिनिट लागले क्रिस्पी होण्यासाठी. हे बघा, आता मी मस्त काढून घेते त्यांना एका प्लेटमध्ये. त्यांना मी मस्त एका प्लेटमध्ये काढून घेतले. हे बघा, तुम्ही बघू शकता आवाजावरनं मस्त क्रिस्पी आलेले आहेत. हे बघा, अशाच पद्धतीने मी सगळे गोळे हे तळून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी सगळे गोळे हे तळून घेतलेले आहेत. आता आपली खिचडी ही झाली का आपण बघू. हे बघा, आपली खिचडी ही मस्त छान शिजलेली आहे. वासही एकदम खमंग सुटलेला आहे घरात. तुम्ही बघू शकता आपली खिचडी ही किती छान आलेली आहे. हे बघा, एकदम छान खिचडी आलेली आहे. आता मी प्लेटमध्ये सर्व करून तुम्हाला दाखवते. हे बघा, मी छानपैकी ताटामध्ये खिचडी आपली काढून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये टाकते मी मस्त मंचुरियन बॉलवरून. इतकी टेस्ट छान लागते ही चायनिज खिचडीची, तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. हे बघा, मस्त मंचुरियन बॉल मी टाकून दिलेले आहेत. लगेचच त्याच्यात टाकले मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. ही झाली मस्त आपली चायनीज डिश रेडी. तुम्ही पण नक्की बनवा. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही वरून बारीक चिरलेली पत्ताकोबीही टाकू शकता. चला मग अशाच माझ्या सोप्या साध्या सरळ रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.